निवडणुक लढणार आणि जिंकणारच,सुधाकर घारे यांचे आमदार महेंद्र थोरवे यांना थेट आव्हान. तुम्ही दादागिरी कराल तेव्हा आम्ही सुद्धा लोकमान्य टिळकांचं शस्त्र वापरल्याशिवाय राहणार नाही. विटेचे उत्तर आम्ही सुद्धा दगडाने दिल्याशिवाय राहणार नाही. यापुढे दादागिरी सहन करणार नाही, निवडणुक लढणार आणि जिंकणारच, असे थेट आव्हान राष्ट्रवादीचे नेते रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांना दिले.
कर्जत तालुका भातगिरण संस्थेच्या निवडणुकीत सुधाकर घारे यांचे वडील परशुराम घारे यांच्या पॅनलचे 13पैकी 13 सदस्य निवडून आल्याबद्दल सर्व नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार सोहळा यावेळी पार पडला. कविता शिंगवा यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीमध्ये यावेळी प्रवेश केला. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या पदनियुक्त्या देखील यावेळी करण्यात आल्या. आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीका करताना सुधाकर घारे म्हणाले, लोकांवर दडपशाही करायची, अन्याय करायचा. 4.5 वर्षात कार्यकर्त्यांची आठवण झाली नाही. 4.5 वर्षात तालुक्याचा कोणताही विकास करता आला नाही. तुम्ही फ्लॉप ठरला आहात. 5 वर्षात तालुक्यात एकही आमसभा झाली नाही. त्यामुळे शेतकरी समाजातील शेवटच्या माणसाला त्याचा अधिकार वापरता आला नाही, आवाज उठवता आला नाही, असा आरोप सुधाकर घारे यांनी केला आहे.
लोकांना फक्त दडपशाही करायची, लोकांच्यावर अन्याय करायचं, लोकांना घाबरवून ठेवण्याचं काम करायचं. 4.5 वर्षामध्ये आपण बघितलं असेल, 4.5 वर्षामध्ये विकास करताना कुठल्याही कार्यकर्त्याची आठवण झाली नाही, कुठल्याही कार्यकर्त्याला जवळ घेण्याचं काम केलं नाही. आता आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला बोलून घेत आहेत, तू आमच्या पक्षात ये, तुला मी 2 कोटी रुपयाचं काम देतो, तू आमच्या पक्षात ये, तुला मी हे करतो, तू आमच्या पक्षात ये, मी तुला ते करतो. अरे बाबा, 5 वर्ष तुमचं कोणी हात धरलं होतं का? 5 वर्ष तुम्हाला काही करता आलं नाही. तुम्ही सपशेलपणे फ्लॉप ठरलेले आमदार आहेत. आपण सर्वांनी आपल्या माध्यमातून बघितलेलं आहे. 5 वर्षामध्ये तुम्हाला आपण तुम्हाला माहिती आहे, मी मंडळी आपण इथे सांगू इच्छितो, 5 वर्षामध्ये आपल्या तालुक्यामध्ये एक सुद्धा आमसभा झालेली नाही, आपण सर्वांनी बघितलेलं आहे.
आता कार्यकर्त्यांना आमिष दाखवून फोडण्याचं काम केलं जात आहे. मात्र माझा कार्यकर्त्यांवर विश्वास आहे. माझा कार्यकर्ता या आमिषाला बळी पडणार नाही, असे देखील घारे म्हणाले. तालुक्यात हुकुमशाही आहे. राजकीय क्षेत्रातील लोकांना मारहाण केली गेली, असा आरोप देखील घारे यांनी यावेळी केला. हजारो कोटींचा विकास शोधावा लागेल. आमदार थोरवे यांनी तालुक्यात हजारो कोटींचा विकास केला असेल तर तो हजारो कोटींचा विकास कुठे गेला ते शोधावे लागेल. शहरातील रस्त्यांचे ऑडिट केले गेले पाहिजे. एका पावसात रस्ते वाहून जातात, त्यामुळे प्रशासनाला देखील जाब विचारणे गरजेचे आहे, असे देखील घारे यांनी म्हटले आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी उल्हास नदीवर बांधलेल्या बंधाऱ्यामुळे कर्जत शहरात पाणी घुसले. शहरातील मुख्य सांडपाण्याच्या नाल्याच्या खाली बंधारा बांधला गेला. त्याऐवजी संरक्षक भिंत बांधली असती तर शहरात पाणी घुसले नसते. शहरातील कचरा बंधाऱ्यात साचून रोगराई वाढल्यास याला जबाबदार कोण, असा सवाल करत सुशोभीकरणाच्या नावाखाली विकास न करता भकास करायचं काम केलं जात आहे, अशी टीका घारे यांनी यावेळी केली.
माझ्या कार्यालयामध्ये पाणी गेलं तरी चालेल, परंतु माझ्या गरीब एखाद्या कुटुंबाच्या, एखाद्या बिल्डिंगमध्ये, एखाद्या शेवटच्या माणसाच्या घरामध्ये पाणी गेलं नाही पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. मी जनतेसाठी काम करतो, मी जनतेचा विचार करतो, जनतेला बरोबर घेऊन आपण विकास केला पाहिजे. मनमानी करून विकास करून फायदा नाही. सुशोभीकरणाच्या नावाखाली फक्त आपण विकास करायचा, तो विकास फक्त विकास न करता भकास करून घ्यायचा. किती करोडची कामं केले, किती करोड आपल्या घरी गेले, भाईंनी काहीतरी सांगितलं, त्या पद्धतीने यांचा विकास चाललाय. आणि हा विकास शोधून काढण्याचं काम करणार आहोत. आणि जो विकासासाठी ज्यांनी जो निधी टाकलाय ते निधीचं काम योग्य रीतीने झालंय की नाही, ते कोणी केलंय, ते कसं झालंय, ते पुढच्या काळात त्याचा जाब विचारण्यासाठी मी स्वतः जातो. लवकरात लवकर मी माहितीचा अधिकार टाकणार आहे. माहितीच्या अधिकारी सगळी माहिती मागवणार आहे. त्याची मला जर योग्य माहिती मिळाली नाही तर मी इथे कर्जतच्या टिळक चौकामध्ये आमरण उपोषण करणार आहे.
Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.